आज काय परिस्थिती बोला आजची?
परिस्थिती फार भयानक आहे.
बिकट परिस्थिती आहे आजची.
किती वाजेपासून थांबेले ते पण सांगा.
हा ते पण सांगा, किती वाजेपासून थांब.
चार वाजेपासून.
आता वाजले सहा.
बरोबर आहे.
थोड्या वेळा जेवायला पैसे नाही.
हा ना, साडेतीनशे रुपये पावती.
भले नाही आता.
व्यापारी माझ्या घेऊन राहिले आज शेतकऱ्यांची.
हा बरोबर.
हा, आता दोनशे सत्तर
साडेतीनशे मागितलं तेव्हा गेले नाही,
नाही
गेले नाही म्हणजे नाही, त्यांनी
मग
निघालो होतो.
फक्त प- दिली, नंतर म्हणतो दोनशे ऐंशी रुपयानं देतो का म्हणतो तोच.
पावती दिली होती इकडे. हा का,
तेच आता दोनशे ऐंशी मागू राहिले.
इकडे बघ.
अर्ध्या तासात, अर्धा एक तासात.
एक तासात. आमची आशा लय खूप वाईट आहे.
बरोबर.
अरे बाई, तीच पावती त्यांचीच.
या बाई, हीच पावती. हा,
आधी तीनशे एकावन्न.
हा, पाहून घ्या, दोन्ही एकाच गाडीचे आणि एकाच गाडीचे म्हणे.
आधी तीनशे एकावन्न आणि दोनशे एक्क्याऐंशी.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता आज जवळपास संध्याकाळच्या टायमाला आवक जास्त आहे, माल थांबून राहिले. मित्रांनो, बाजारभावाची परिस्थिती दुपारच्या पेक्षा काय चालू आहे ती जाणून घेऊ मंडीमध्ये जाऊन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा सविस्तर बाजारभाव अंदाज हा येऊन जाईल. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. मित्रांनो, बघू मंडीत जाऊन आता सरासरी मंडी परिस्थिती काय चालू आहे. काय भाव मागितलं दादा आज?
दोनशे रुपये
दोनशे मागितलं, दिला नाही अजून.
नाही दिला.
काय अपेक्षा आपली?
बरोबर, तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हा दोनशे मागितला काय आज? मोठा माल आहे थोडा. कुठला माल आहे आपला?
चाचडगाव, चाचडगाव, दिंडोरी.
चाचडगाव, तालुका दिंडोरी. ओके.
रुपये.
काय भाव मागितलं दादा आज?
अहो कोणी मागूच नाही राहिलं ना, काय करावं आता?
मोठ्याला पण
अ, मोठ्याला नाही, छोट्याला नाही, कोणीच नाही ना. वैताग आला आता.
कोणताच नाही.
कोणताच नाही, आखी मंडी भरली.
काय आज का बरं शांतता का बरं? काय
शांतता असं आहे का? एक खट्टी फोडले लोकांना.
मांड्या खोचल्या?
हा ना,
कुठला माल आहे आपला?
आपला वणीचा माल आहे ना.
वणीचा. ठीक आहे, चालेल चला.
आज कॅरेट वाचायची होती पण नाही वाचता आली, कारण मालच लय वाचला.
का बरं <laughs> माल दादा कुठला माल? मिळूच कसं आहे का? काय भाव मागितलं दादा आज?
मागितलं तीनशे रुपये.
तीनशे नाही मागितलं, दिला नाही का मग अजून?
सांग ना कुठला माल.
काय अपेक्षा आहे आजची?
जायला पाहिजे साडेतीनशे रुपये.
प्लॉट चालू आहे का अजून बऱ्यापैकी? किती दिवस चालतील अजून?
प्लॉट आणून चालतील महिनाभर.
एक महिना चालतील. ग्राफ्टिंग आहे ना?
नाही, आज साधी.
हे मोठे शेतकरी बरं का, यांचे आहे ना दहा एक एकरचा प्लॉट.
हां ठीक आहे, चालेल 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 चालेल.
अरे दाखव ना तू, दहा एकरचा प्लॉट आहे यांचा.
चालू आहे ना अजून?
हा मग
कावरात आले?
चालू का माहिती त्यांचं लय खतरनाक काम आहे.
नाही चालू आहे. पहिले बसून पहिलं पाच एकरचं संपला ना, आता दहा एकरचं चालू आहे.
एक नंबरचे शेतकरी आहे मिळेल.
चालेल चालेल. चांगली छापली असते मग यावर्षी.
व्यवस्थित मध्ये. हा
देऊ का?
काय भाव दिला?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर.
काय लावते मला अपेक्षा विचारा, काय लावायची?
काय लावायचे दादा बोला?
फायनल फायनल सांगा.
तीनशे द्या ना लावून विरांगे.
मिडियम आहे ना, मिडियम आहे ना. मी काय म्हणतो सेठ, यांना जर तीनशे जर खाली व्हायचं पावशे, त्यांना तीनशे एकशे पावती देतो मी, पण या पावती खाली होईल का?
हा हा खाली व्हायचं द्या, खाली व्हायचं द्या रेट करून. का
ती जाळ्या या जाळ्या किती?
खाली व्हायचं.
दोनशे ऐंशी.
मग चिर कापी लापा या शॅम्पल आहे. चाल जाय चाल. मीडियम तुझं हा वलट्या वलट्या किती आहे ना? जाय पलटी मार जा. वलट्या किती? नऊ जाय ना. याच्यात फक्त बाईक नको निघाला. जाय.
खाली व्हायचं दिलं ना आता का?
हा, बारीक जर निघालं तर भाव करू नको.
इथंच माल पाहून घ्या ना, इथंच पाहून घ्या.
हा, इकडे पाहून घेतो.
असते साईज मीडियम साईज निघन.
हा जाय आप्पा द्या खाली फक्त.
बरोबर.
दादा तेव्हा ज्यांनी आपल्या तेजीच सांभाळ, आम्ही त्याला मंदिर सांभाळतो. जाय म्हणतास.
कुठला दादा का माल कुठला आपला?
करंजोन करंजोन.
करंजवण. ठीक आहे, चालेल चालेल. बोला काय भाव मागितला आज?
आज मागितला दोनशे रुपये.
दोनशे नाही. कुठला माल आहे आपला?
वरखेडा.
वरखेडाचं. काय अपेक्षा आहे आजची?
अडीचशे रुपये जाईल बा.
अडीचशे पर्यंत जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता?
मागचा सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे. ठीक. काय भाव मागितला आज?
एकशे सत्तर रुपये मागितलं.
एकशे सत्तर नाही मागितलं. दिलं नाही का अजून मग?
नाही दिलं.
काय वाटते एकंदरीत आजची मंडी परिस्थिती काय वाटते?
आजची मंदी कालपेक्षा आज बिघडली.
ठीक आहे. माल थोडाफार आला का लगेच बिघडून जाते मंडी तिकडं, तीच गंमत होऊन जाते.
हा,
गाव कोणतं आपलं?
वडनेर भैरव.
प्लॉट आवरले का?
हा, वडनेर मध्ये नव्याण्णव टक्के प्लॉट आहे.
ठीक आहे, चालेल चला. ओके. नंतरच्या काय लागवडी परत उन्हाळा? चालेल चला, धन्यवाद.
बजेट लागला पार, काय लागवडी लावत्या.
हां हा हा आता माल वडगाव. हां कुठं आलं?
सांगी सोमठाणा.
सिन्नर
नाही, कोपरगावमध्ये होतो.
कोपरगावमध्ये येते का? मागितला का आज मग? एवढं लांब येतं तुम्ही मार्केटला? तिकडं मार्केट नाही का दुसरं? मग सरासरी इकडंच आणलं का सगळा माल? इकडंच विकला का? ठीक आहे. मग आज मागितलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची आपली? मंडी चालू आहे तीनशे रुपयेपर्यंत चांगले माल मागू राहिले, तीनशे एकदम सुपर माल. त्याच्यामुळं आजची मंडी परिस्थिती थोडी डाऊनच आहे. ठीक. प्लॉट आवरत आले का? चालू आहे बऱ्यापैकी अजून? शेवट आहे का? ठीक, धन्यवाद. नंतरच्या काही लागवड आहे का आता तिकडे उन्हाळा नाही का? चालेल, धन्यवाद.
चॅनलला देसोय.
काय मागितलं दादा हा?
अजून नाही ना.
कुठला माल आहे?
चारोशे
चारोस. कुठं तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. ओके. व्हरायटी कोणती आहे दादा?
ही अरे मान
अरे मान. आवरत आले प्लॉट चालू आहे बऱ्यापैकी अजून?
नाही, अजून आहे ना निम्मा प्लॉट.
ओके. कुठला आहे आपला माल? कुठला आहे?
शिरोडे.
शिरवाड्याचा आहे का? बाग भाव मागितला का नाही आतापर्यंत काही?
नाही, दीडशे रुपये मागितलं.
दीडशेने मागितलं.
दोनशे पर्यंत एक गेलो होतं, दिलं नाही आम्ही.
हां ठीक आहे, चालेल. आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
काय आता मागशील ते देऊन टाकू दोनशे तर दोनशे मग.
आता द्यावंच लागणार आहे मग, आता काय करणार?
हा ना, वातावरण बदललं, माल वाढले.
ठीक आहे, चालेल चला. हां काय हो मागितलं दादा आज? का हो? काय मागितलं?
मागून नाही राहिले.
चालली गाडी? ठीक, डायरेक्ट चालली गाडी.
नाही रे, शेजारी लावलं.
ठीक. आज काय परिस्थिती बोला आजची?
परिस्थिती फार भयानक आहे.
बिकट परिस्थिती आहे आजची.
किती वाजेपासून थांबेले ते पण सांगा.
हा, ते पण सांगा, किती वाजेपासून?
चार वाजेपासून.
आता वाजले सहा.
बरोबर आहे.
थोड्या वेळा जेवायला पैसे नाही.
हा ना, साडेतीनशे रुपये.
व्यापारी माझ्या घेऊन राहिले आज.
हा, बरोबर.
हा, आता दोनशे सत्तर.
साडेतीनशे मागितलं होतं, तेव्हा गेले नाही.
गेले नाही म्हणजे नाही.
मग?
त्यांनी फक्त प- दिली.
पावती दिली होती इकडे.
दोनशे ऐंशी रुपयानं देतो का म्हणतो तोच.
हा का?
त्याचा आता दोनशे ऐंशी मागू राहिले.
इकडे बघ.
अर्ध्या तासात, अर्धा एक तासात.
एक तासात.
आमची आशा लय खूप वाईट आहे.
बरोबर.
अरे बाई, तीच पावती त्यांचीच.
या बाई, हीच पावती हा.
आधी तीनशे एकावन्न.
पाहून घ्या दोन्ही.
तीनशे एकावन्न.
बरोबर, म्हणजे गंमत करून टाकली.
मजाक चालू, मजाक शेतकऱ्याची आज.
बरोबर, चालेल चालेल. कुठला दादा आपला माल कुठला?
पिंपरखेड.
हा?
पिंपरखेड.
पिंपरखेडचा आहे का? ग्राफ्टिंगचा आहे का माल?
नाही, साधा आहे.
साधा आहे.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून तरी महिनाभर.
एक महिना.
हो.
मोठ्याचा फोटो काढ ना चांगला.
हा?
मोठ्या मालाचा फोटो काढ ना.
नाही, मोठा छोटा सगळाच घ्यावं लागतो आपल्याला, तसं काही नाही गाव काय.
नाही, बरोबर.
ठीक आहे, चालेल, चला.
ओके.
धन्यवाद.
हो.
काय भाव मागितला हा मोठा?
तीनशे एक्क्याऐंशी.
तीनशे एक्क्याऐंशी मागितलं. गेले नाही का माझं?
मार्केट आता दुबई बंद आहे असते.
तुमचं नवीन आहे त्यावर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. कुठला माल आहे आपला?
वेगनवाडी.
दोन्ही एक बरोबरच लावेल का? शाहू आणि व्हरायटी कोणती?
सुरुवात झाली आता, याची पण सुरुवात झाली. दुबई चालू आहे, दहा सत्तावन्न.
आणि शाहू आहे ना?
ही शाहू.
कोणती चा शाहू कस काय वाटली?
एक्क्याऐंशी ना मागितलं.
लेटमध्ये कस काय चालू राहील?
नंबर शाहू.
माल आहे का भरपूर?
मला पण भरपूर आहे.
ठीक आहे. आणि दहा सत्तावन्न?
दहा सत्तावन्नला भरपूर.
विरांग पण लावेल का?
विरांग पण लागेल.
गाव कोणतं आपलं?
वेगनवाडी, सहा पाच.
सहा पानसळ. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय अपेक्षा आहे आजची?
चारशे पर्यंत.
चारशे खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे, ओके, चालेल. दुबई बंद आहे, बरोबर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. का आलेच नाही का?
अजून नाही आले तुम्ही. कसे आले?
ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आहे आपली आजची? माल चांगला आहे?
काहीच नाही, माल चांगला आहे, पण अजून नाही नाही.
या उमराळ्याचा आहे ना? उमराळे?
रानमाळा.
हा, राम. ठीक आहे, चालेल, चला, ओके.
ठीक है, ठीक
काय भाव लावला ताई? काय लाव?
है, इसका एक सौ इक्यासी रुपये.
हाँ? हो, एक सौ इक्कीस माल है का?
हाँ, मरने वाला काम है भाई, आगे.
क्या मरने का क्या? आज मंडी मंडी क्यों एक, एक दिन अच्छे रहते, एक दिन डाउन रहते.
डाउन है आगे। आगे बिक नहीं रहे आगे भी.
बिक नहीं रहे ऐसा?
बिल्कुल डाउन है.
किसान को लेके जाओ कैरेट के ऊपर पे, अभी क्या करते?
देखना कोई गिराक होगा तो.
बोलो, ये पैंसठ चालीस बोलो.
बोलो भाव बोलो.
देख, तेरा खाली करवा दी गाँव चल चल चल.
चाचा करे करे उधर कम.
दोनशे एक.
नहीं आखिर करोड़ मैं बोल, मेरे यार मैं नहीं उतरने दूंगा आज और.
अरे, कल किया तो.
ऐसा माल है नहीं, देख यो बक्कल.
कौन से भी जाली नहीं है, पच- पंद्रह छोड़ दे.
नहीं, ईमानदारी का काम है.
नहीं नहीं नहीं, तू खुद आ रहा है ऐसा?
हाँ, मैं चलूँ बाइक और लेना नहीं अपन है.
और ये?
ये नहीं चलेगा तो अपना.
नहीं, किसके पास खाली करना?
ये चाहे गोल्टी में खाली करे उधर, मैं पहले बोलूं, ये हाँ, गोल्टी दिखा देंगे और गोल्टी में चलते गोल्टी में चलवा देंगे, ठीक है ना?
कल चाचा ने गोल्टी भी ली थी.
यो नहीं चला किसी का भी, पहले बोलूँ इधर ही। ये तरह खाली करवा देंगे.
तर मित्रांनो, जवळपास सव्वा सहा ते साडेसहाचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती जर बघितली तर अक्षरशः आजची मंडी परिस्थिती व्यापारी चमकाना. संध्याकाळच्या मंडीची परिस्थिती कालच्या तुलनेत मित्रांनो आज बऱ्यापैकी मार्केट डाऊन आहे. जे माल काल तीनशे रुपयेपर्यंत जायचे ते आज जवळपास पावणे दोनशे ते दोनशे सव्वा दोनशेपर्यंत मागू राहिले. अशी मंडीची परिस्थिती आहे सध्याची. माल पण बऱ्यापैकी मित्रांनो, माल थांबून राहिला, त्याच्यामुळे आज माल दिसतोय जास्त. पप्पू शेट, काय मंडी चालू आहे आजची?
दो ढाई सौ, पौने तीन सौ.
ढाईशे पावणे तीनशे. ठीक.